मित्रांनो नमस्कार. पिल्लांसहित तेरा शेळ्या विकण्या आहेत, किंमतही सांगणार आहे पुढे. या पहा, तेरा शेळ्यांचे हे पिल्ल पहा, पंधरा पिल्ल आहेत. पाठी बोकड दोन अडीच महिन्याच्या आसपासचे पिल्ल आहेत सर्व, एकूण पंधरा पिल्ल. तेरा शेळ्यामध्ये एक प्युअर कोटा जातीची शेळी आहे. ही समोरची पिळलेल्या शिंगाची पाहू शकता, प्युअर कोटा. तिच्यासोबत एक बोकड आहे आणि बाकी बारा शेळ्या ह्या गावरान आहेत. अशा तेरा शेळ्या पाहू शकता. दोन दात, चार दात, सहा दात झालेल्या शेळ्या आहेत, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या. यातल्या अकरा शेळ्यासोबत एक एक पिल्लो आहे आणि दोन शेळ्यासोबत दोन दोन पिल्लं, असे पंधरा पिल्लं आणि तेरा शेळ्या. हा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. किंमत मित्रांनो किलोप्रमाणे विक्री आहे, तीनशे पन्नास रुपये किलोप्रमाणे. पिल्लांसहित वजन तीनशे पन्नास रुपये किलोप्रमाणे. गाव गराडे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस दहा सतरा. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. तेरा शेळ्या आणि सोबत पंधरा पिल्लं. एक शेळी प्युअर कोटा आहे, बाकी सर्व गावरान. तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.